श्री गुरुदेव, मी आज तुम्हाला सप्तशृंगी मातेचे स्वरचित गीत म्हणून दाखवते. तुझ्या दर्शनाला मन आतुर झाले, तुझ्या दर्शनाला मन आतुर झाले, आई सप्तशृंगी तुझ्या गडावर आले, आई सप्तशृंगी तुझ्या गडावर आले. कवड्याची माळ आई घालून गळा, नेसलीस आई पितांबर पिवळा. कवड्याची माळ आई घालून गळा, नेसलीस आई पितांबर पिवळा. रूप तुझे पाहून मी भान हरपले, रूप तुझे पाहून मी भान हरपले, आई सप्तशृंगी तुझ्या गडावर आले, आई सप्तशृंगी तुझ्या गडावर आले. तुझ्या दर्शनासाठी आले दुरुनी, मन तृप्त झाले तुझी ओटी भरुनी. तुझ्या दर्शनासाठी आले दुरुनी, मन तृप्त झाले तुझी ओटी भरुनी. कुंकू तुझ्या पावलाचे भाळी लाविले, कुंकू तुझ्या पावलाचे भाळी लाविले, आई सप्तशृंगी तुझ्या गडावर आले, आई सप्तशृंगी तुझ्या गडावर आले. देखणी गमाय माझी रूप सुंदरी, दैत्य मारुनी उभी उंच शिखरी. देखणी गमाय माझी रूप सुंदरी, दैत्य मारुनी उभी उंच शिखरी. रामदासी माधुरी वंदिती तुझी पाऊले, रामदासी माधुरी वंदिती तुझी पाऊले, आई सप्तशृंगी तुझ्या गडावर आले. तुझ्या दर्शनाला मन आतुर झाले, तुझ्या दर्शनाला मन आतुर झाले, आई सप्तशृंगी तुझ्या गडावर आले, आई सप्तशृंगी तुझ्या गडावर आले, आई सप्तशृंगी तुझ्या गडावर आले. गडावर आले घाई घाई मजला दर्शन दे ग आई, गडावर आले घाई घाई मजला दर्शन दे ग आई, मजला दर्शन दे ग आई, मजला दर्शन दे ग आई. गडावर आले घाई घाई मजला दर्शन दे ग आई. श्री गुरुदेव.